सत्ता संघर्षाचा निकाल आज 4 वाजता लागणार आहे आणि या निकालाचं लाईव्ह प्रक्षेपण केलं जाणार आहे. त्यामुळे पुढारी न्यूज वरती या सत्ता संघर्षाचा लाईव्ह निकाल तुम्हाला बघता येईल. आज 4 वाजता या निकालाचं वाचन विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे करणार आहेत. त्यामुळे हा ऐतिहासिक असा निकाल आहे. आजचा निकाल हा एकूणच खरं तर राज्यासह देशासाठी सुद्धा महत्त्वाचा असा निकाल आहे. मैलाचा दगड ठरू शकेल अशा पद्धतीचा हा निकाल आहे. त्यामुळे या ऐतिहासिक निकाल बघण्यासाठी पुढारी न्यूज वरती सुद्धा हा तुम्हाला लाईव्ह निकाल बघता येईल. लाईव्ह असं प्रक्षेपण केलं जाणार आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विक्रांत, आता सगळ्यांनाच धाकधूक लागलेली आहे, सर्वसामान्य लोक सुद्धा वाट पाहतायत, 4 कधी वाजतायत, निकाल नेमका काय लागतोय. सगळ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आपण देतोय की लाईव्ह हा सगळा निकाल बघता येणार आहे.
यामिनी, अगदी खरं आहे. खरं तर ज्यावेळी पक्ष फुटला, पक्षाचे दोन वेगवेगळे गट झाले, तेव्हापासूनच सर्वसामान्यांमध्ये या संदर्भातला निकाल काय लागतोय, पक्ष नेमका कोणाकडे राहतोय याबाबतची जी कुतूहलता आहे, उत्सुकता आहे ती लागून होती. आणि त्यानंतर आज निकाल लागतोय आणि निकाल हा महाराष्ट्राला लाईव्ह पाहता येणार आहे. खरं तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. या निकालामध्ये पारदर्शकता असावी, पारदर्शकता ही सगळ्यांना दिसावी यासाठी म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि 4 वाजता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या निकालाचं वाचन सुरू करतील आणि त्यावेळी हा निकाल संपूर्ण महाराष्ट्राला लाईव्ह पाहता येणार आहे. तुम्ही जसं म्हणालात की हा निकाल जो आहे तो मैलाचा दगड ठरू शकतो, याचं कारण असं की या निकालावरून मग दहावं परिशिष्ट जे आहे त्याचे निकष कशा प्रकारे लावायचे, जर जशी जी परिस्थिती शिवसेनेबाबत झाली तशीच परिस्थिती देशभरात यानंतर कुठेही कोणत्याही पक्षाबाबत झाली तर नेमकं काय केलं जावं, काय करता येईल या संदर्भातला जो मैलाचा दगड आहे किंवा आज जो निकाल येईल त्या निकालाच्या अनुषंगाने त्या निकालाचा दाखला देत इथून पुढचे निकाल घेतले जातील, निकाल दिले जातील.
अगदी
त्यामुळे आजचा जो निकाल आहे तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे.
हो विक्रांत, अगदी 3 तास आता उरलेले आहेत. या क्षणापासून पुढच्या 3 तासांच्या नंतर म्हणजेच 4 वाजता या निकालाचं वाचन व्हायला सुरुवात होईल. जसं आपण सांगतोय दोन्ही गटाकडून आम्हीच कसे जिंकणार आहोत, आमच्याच बाजूने कसा निकाल लागणार आहे याचे दावे प्रतिदावे केले जाताना दिसत आहेत.
अगदी अगदी खरं आहे यामिनी. खरं तर दोन्ही गटाकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. दोन्ही गट असंच म्हणतात की सत्याचा विजय होणार आणि विजय आमचाच होणार, म्हणजे तेच सत्याची बाजू आहेत आणि त्यांचाच विजय होणार असं दोन्ही गट सांगतायत. खरं तर आत्ताच्या घडीची एक आणखी अपडेट आहे की शिंदेच्या शिवसेनेचे जे आमदार आहेत त्या आमदारांना दुपारी 3 वाजता बाळासाहेब भवन इथे जमण्यास सांगण्यात आलेलं आहे. बाळासाहेब भवन इथे दुपारी 3 वाजता शिंदेच्या शिवसेनेचे सर्व आमदार येतील आणि त्यानंतर 4 वाजता निकालाला सुरुवात होईल. खरं तर त्यांना 3 वाजता जमण्याचे जे आदेश देण्यात आलेले आहेत त्या आदेशामागचं कारण असं सांगितलं जातं की निकाल आल्यानंतर जर निकाल आपल्या विरोधात आला, ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने आला तर नेमकी आपली रणनीती काय असली पाहिजे या संदर्भात चर्चा करण्यासाठी म्हणून या सर्व आमदारांना बाळासाहेब भवन इथे दुपारी 3 वाजता बोलवण्यात आलेलं आहे असं समजतंय. यामिनी,
अगदी धन्यवाद विक्रांत या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर ही मोठी बातमी खरं तर आपण बघतोय, शिंदे समर्थक आमदारांना बाळासाहेब भवनामध्ये बोलावण्यात आलेलं आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या मुख्यालयामध्ये सर्व आमदारांना हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे सर्व आमदार मिळून त्यानंतर ते सगळे आमदार विधान भवनामध्ये जाणार आहेत आणि यानंतर 4 वाजता या निकालाचं वाचन सुरू होईल. राहुल नार्वेकर हे या निकालाचं वाचन करतील. विक्रांत, आपण बघतोय या सगळ्यांना शिंदे समर्थक जे आमदार आहेत त्यांना बाळासाहेब भवनामध्ये बोलावल्याची अपडेट जी तुम्ही देताय, सगळे आमदार हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. एकत्र येतील हे सगळे आणि त्यानंतर हे सगळे मिळून विधान भवनामध्ये जाणार असल्याचं कळतंय.
अगदी खरं आहे यामिनी. खरं तर पहिली गोष्ट, 3 वाजता सर्व आमदारांना एकत्र बोलवण्याचं कारण जे आहे, ज्याची चर्चा सुरू आहे, जर मी सांगितलं जर निकाल विरोधात लागला तर नेमकं काय करायचं, आणि 4 वाजता विधान भवनामध्ये एकत्र जाण्यामध्ये शक्ती प्रदर्शन हे सुद्धा दिसून येतं. खरं तर या सगळ्या शिवसेना पक्ष कोणाचा या सगळ्या केसमध्ये एक गोष्ट महत्त्वाची होती, ती म्हणजे आमदारांचं बहुमत, आणि तेच बहुमत आमच्यासोबत आहे हे पुन्हा एकदा दाखवून देण्याचा प्रयत्न शिंदेच्या शिवसेनेकडून करण्यात येणारे.
बरं.
सर्व आमदार जे आहेत ते एकत्र विधान भवनात दाखल होतील. मात्र तत्पूर्वी 3 वाजता बाळासाहेब भवन इथे त्यांची एक बैठक पार पडणार आहे.
अगदी विक्रांत, कुणाकुणाला या निकालासाठी उपस्थित राहण्यासाठी सांगण्यात आलंय याची काही अपडेट मिळतेय का?
यामिनी, खरं तर कोणाकोणाला सांगण्यात आले याची अपडेट नसली तरी सुद्धा जे आमदार आहेत, जे दोन्ही शिवसेनेचे आमदार आहेत, नेते आहेत, ते या जो निकाल आहे त्या निकालाच्या वाचनाला उपस्थित राहणार आहेत. आणि कोणी उपस्थित राहिलं नाही तरी आत्ता जो राहुल नार्वेकर यांनी निर्णय घेतलेला आहे मोठा, तो म्हणजे जो निकाल आहे तो सर्वांना लाईव्ह पाहता येणार आहे. त्याच्यामुळे उपस्थिती ही तिथे फिजिकली उपस्थित असलंच पाहिजे असं नाही, मात्र आता सर्वांनाच निकाल जो आहे तो लाईव्ह पाहता येणार आहे, ही महत्त्वाची बाब आहे.
बरं,
यामिनी.
अगदी धन्यवाद विक्रांत या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर अपात्रतेच्या निकालाच्या आधी मुख्यमंत्री शिंदे यांनी एक मोठा दावा केलाय. विधानसभा अध्यक्षांनी मेरिटवरती आमच्या बाजूने निकाल द्यावा असं ते म्हणतायत. अपात्रतेच्या निकालाच्या आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं हे महत्त्वाचं वक्तव्य आपण बघतोय. शिवसेना पक्षामधला 67% बहुमत आमच्याकडे आहे असंही शिंदे म्हणतायत.
आजही आमचा व्हीप जो आहे त्यांना लागू आहे, आजही व्हीप त्यांना लागू आहे आणि म्हणून तशाच प्रकारचा मेरिटवर आम्हाला निकाल अपेक्षित आहे. बहुमताच्या जोरावर मेजॉरिटी असल्यामुळे म्हणजे विधानसभेमध्ये 67% बहुमत आमच्याकडे आहे आणि लोकसभेमध्ये 75% बहुमत आमच्याकडे असल्यामुळे निवडणूक आयोगाने पूर्णपणे आम्हाला अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून रेकग्नाइज केलंय.
मेरिटवर, या सर्व मेरिटवर अध्यक्ष महोदयांनी आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे, मेरिटवर निकाल दिला पाहिजे, कारण पक्ष आम्ही आहोत, धनुष्यबाण आमच्याकडे आहे. आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी बोलावलं, ते जे घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार म्हणतात, त्यांना मी सांगू इच्छितो, घटनाबाह्य ते लोक आहेत त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, ते त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे. आणि त्याचबरोबर म्हणून सरकार स्थापन झाल्यापासून सरकार आज पडणार, सरकार उद्या पडणार, अनेक ज्योतिषी आणले, सरकार काही पडलं नाही, मग मुख्यमंत्री बदलणार असं सुरू झालं, मुख्यमंत्री काही बदलले नाही, सरकार अधिक मजबूत झालं, सरकार अधिक मजबूतीने या राज्याच्या विकासाचं काम करतंय, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. 1.5 वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्याच्या जोरावर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, Mahayuti नंबर 1 ला आली, यांचा नंबर शेवटून पहिला आला, म्हणजे पार खाली गेले ते. याचा विचार त्यांनी केला पाहिजे, याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, नंतर आमच्यावर आरोप केले पाहिजे.